लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीचे औचित्य साधून पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे सोलापूर शहर व जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. तत्पूर्वी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भैया चौक येथील पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आले व उपस्थित समाज बांधवांना मिठाई वाटून शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर सायंकाळी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या शहर व जिल्हा संपर्क कार्यालयाचे उद्घाटन सोलापूर शहरातील जुना बोरामणी नाका येथे करण्यात आले.
इकडे बघा.
पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा.
आपलं मनोगत व्यक्त करतो. आज लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये सोलापूर जिल्हा पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. प्रथम मी जिल्हाध्यक्ष अमित कांबळे, युवकचे आमचे जिल्हाध्यक्ष सोलापूर शहराचे अध्यक्ष शर्मा हजारे यांचं अभिनंदन करतो आणि आपण हे जे पक्ष कार्यालय सुरू केले ते खरंच आपलं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण सोलापूर जिल्ह्यातलं हे पहिलं पक्ष कार्यालय आहे, संपर्क कार्यालय आहे. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य नागरिकांपर्यंत, लोकांपर्यंत पोहोचाल. सर्वसामान्य नागरिक लोक तुमच्यापर्यंत त्या तक्रारी काय त्यांच्या अडचणी आहेत ते घेऊन येतील. त्यानंतर त्यांना आपल्या मार्फत वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना न्याय मिळेल. आज या पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या संपर्क कार्यालयासाठी जे आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष किंवा हे जे युवक अध्यक्ष असतील, शहराध्यक्ष असतील, यांनी जे कष्ट घेतले, मी कष्ट म्हणेन, कारण आज एवढ्या वर्ष झालं पीपल्स रिपब्लिकन पार्टी आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये काम करतो, पण आज तागायत या ठिकाणी संपर्क कार्यालय नव्हतं. आज या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन होत असताना मला युवकचा प्रदेशाध्यक्ष म्हणून अत्यंत आनंद होत आहे. इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल किंवा तुमच्या शहरामध्ये असेल, कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील, आदरणीय प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर असतील, आपले राष्ट्रीय कार्याध्यक्ष असतील जयदीपभाई कवाडे यांनी आपल्या नियुक्तीपत्र देतानाच मुंबईमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये काम करत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणी असतील तर मला लगेच कॉल करा, माझ्याशी संपर्क साधा. त्यामुळे आपण या जिल्ह्यामध्ये आता पीपल्स रिपब्लिकन पार्टीची ताकद वाढवण्यासाठी हा पहिला प्रयत्न करीत आहोत. येणाऱ्या काळामध्ये आपण शाखा उद्घाटन असतील, मेळावे असतील, हे पुढे नंतर घेणारच आहोत. या सर्व कार्यामध्ये आपण सर्व मित्र परिवारांची आम्हाला साथ असावी आणि या ज्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज मान्यवरांच्या हस्ते, माझ्या हस्ते झालं. या कार्यालयाचे जे प्रमुख आहेत, जिल्हाध्यक्ष असतील, अनिल कांबळे असतील, आमचे सर्वदे साहेब असतील, खरे साहेब असतील, यांना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि इथून पुढे आपल्या पक्षाचं काम मोठ्या ताकदीने या सोलापूर शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये व्हावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.